रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कोल्हापूरात त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त पंचघाटावर एकावन्न हजार पणत्यांचा महासागर. त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त कोल्हापुरातील पंचघाट एकावन्न हजार पणत्यांच्या प्रकाशाने उजळून निघाला. दरवर्षीप्रमाणे यंदाही जुना बुधवार पेठ येथील शिवमुद्रा प्रतिष्ठानतर्फे भव्य दीपोत्सवाचं आयोजन करण्यात आले होते.
पहाटे तीन वाजता प्रतिष्ठानच्या स्वयंसेवकांनी एकावन्न हजार पणत्या प्रज्वलित करत घाटावर अद्भुत दृश्य निर्माण केलं. यावेळी विविध सांस्कृतिक कार्यक्रम, सुंदर रांगोळ्या आणि भक्तिगीतांनी वातावरण भारावलं होतं. या दृश्याचा आनंद घेण्यासाठी शहरातील नागरिक, महिला, युवक, लहान मुले मोठ्या संख्येने उपस्थित होती. दीप महोत्सवाचे हे दिमाखदार आयोजन पाहून उपस्थितांनी समाधान व्यक्त केले. तथापि एवढा मोठा उत्सव असूनही घाट परिसरात पार्किंग व ट्रॅफिक व्यवस्थेचा अभाव जाणवला. नागरिकांनी वाहतूक पोलिसांची नेमणूक सकाळी लवकर करावी अशी मागणी प्रशासनाकडे केली आहे. महानकार्य न्यूजसाठी कोल्हापूरहून विजय बकरे.